नमस्कार फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला सांगायला आली आहे की तुमची मुलं जर चिडचिड करत असतील, अभ्यासात थोडे कमी असतील किंवा लहान मुलांना मारून येत असतील, शाळेत खोड्या करत असतील, म्हणजे तुम्ही त्यांना जेवायला दिलं ते वेस्ट करत असतील, तर अशा गोष्टींवर काय पर्याय करायचा? तर तुम्ही त्यांना रागवू नाही शकत. रागवल्याने ना त्यांचा माइंड अनकॉन्शियस होऊ शकतो, ते जास्त विचार करू शकता, आणखी जास्त चिडचिड होऊ शकता. तर त्याच्यावर तुम्हाला एक उपाय करायचा आहे, ते म्हणजे आपले मुलं झोपले झोपले की 1-1.5 तासात त्यांच्या रूममध्ये जायचे. तर ते शांत झोपी जातात. मग 1-1.5 तासात आपण त्यांच्या रूममध्ये गेल्यावर आपण त्यांच्याशी बोलायचं आहे, पण कशा पद्धतीने बोलायचं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ते म्हणजे पहिल्यांदा आपण त्यांच्या रूममध्ये गेलं की एकदम पॉझिटिव्ह वाईब्सने जायचं आहे. आपण लगेच त्यांच्या कानाजवळ, त्यांच्या केसांवरनं, डोक्यावरनं हात फिरवून त्यांना सांगायचं आहे की तू, म्हणजे त्यांची ओळख करून द्यायची आधी आणि तुम्ही कोण आहे ती पण ओळख करून द्यायची आहे, कारण की ते झोपेत असतात पण त्यांचा माइंड पूर्ण झोपलेला नसतो. तर मग आपण त्यांना कसं सांगायचं आहे की तर समजा त्यांचं नाव असेल आदित्य किंवा काही असेल, तुम्ही जे म्हणतात सोनू, मोनू, काहीही असेल, तर मग तुम्ही त्यांना म्हणायचं, सोनू मी तुझी मम्मा आहे. तू मग अशी ओळख झाली की लगेच दुसऱ्या मिनटाला लगेच त्यांना सांगायचं की तू आहे ना खूप गोड बाळ आहेस, तू खूप छान आहेस. त्याची थोडीशी म्हणजे प्रशंसा करायची. नंतर तिसऱ्यांदा काय करायचं की त्यांना त्यांच्या चुका काय आहेत त्या त्यांना फील करून द्यायच्या, त्यांना त्या सांगायच्या की तुम्ही असे पद्धतीने वागता तर हे असं चांगलं नाही, तू असं नको करत जाऊ, तू सगळ्यांचा आवडता आहेस, ती आवडती आहेस. तर अशा पद्धतीने तुम्ही उपाय करायचे आहे आणि हे कमीत कमी 7 ते 8 आठवड्यांपर्यंत करायचं आहे. तर बघा तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये फरक जाणवेल, कारण की मुलं ही ना झोपेतसुद्धा आपल्याला ऐकत असतात, म्हणजे सर्वच ऐकत असतात, पण मुलांचा माइंड हा जास्त शार्प असतो, जास्त कॅप्चर करणारा असतो. तर तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घ्या आणि नक्की मला कमेंट करून सांगा की मी सांगितलेला उपाय तुम्हाला कसा वाटला. Thank you. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या इंस्टाग्रामच्या चॅनलला फॉलो करून घ्या.